अ, वेदिका न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे आपलं. सर, आज सरगम म्युझिकल ग्रुप एस ए प्रस्तुत देशभक्तीपर पर गीतांचा कार्यक्रम जो झाला, बद्दल तुम्ही काय सांगू शकता सर? नाव सांगा.
जय हिंद, वंदे मातरम. अ, कोल्हापूर स्थित सरगम म्युझिकल ग्रुप आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा सैनिक फेडरेशन, अ, समीर खानोलकर, संजयजी माने, विजय पाटील साहेब, मारुती पाटील साहेब, रावसाहेब नाटकुळे साहेब यांच्या माध्यमातून आज सैनिक सन्मान सोहळ्याचं आयोजन इथं अत्यंत उत्कृष्ट, नेटकं आणि देखणं पार पडलं. याबद्दल मी सरगम म्युझिकल ग्रुप आणि कोल्हापूर जिल्हा सैनिक फेडरेशन यांना मनस्वी धन्यवाद देतो. आणि खरोखर सैनिकांना फक्त पाठीवर थाप गरजेची असते. सैनिक फक्त कौतुकाचे भुकेले असतात आणि देशवासियांची शिदोरी हे सैनिकांची शक्ती असते. आणि तमाम एकशे चाळीस कोटी जनतेला आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना कोल्हापुरात असं प्रथमच प्रथमच एका सिव्हिल ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून अ, सैनिकांचा कौतुक सोहळा पार पडला. याबद्दल सरगम म्युझिकल ग्रुप आणि कोल्हापूर जिल्हा सैनिक फेडरेशन यांना धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. आणि याबरोबर इतकंच सांगेन की सैनिक शक्तीचा वापर परवाच आमचे महामहिम सरसेनापती अ, जनरल उपेंद्र द्विवेदी ते हे साहेब परवा बोलले की अ, उपलब्ध सैनिक शक्तीचा वापर राष्ट्रनिर्माणमध्ये होऊ शकतो. माजी सैनिकांची तब्बल संख्या एकशे चाळीस कोटीमध्ये साधारण अ, दोन अडीच कोटीच्या घरात आहे तमाम देशाची. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये पावणे दोन लाख माजी सैनिक आहेत आणि त्याला इन्क्लुडिंग केलं तर सैनिकाची पत्नी, सैनिकाचे आईवडील, पत्नी, सैनिकाचा परिवार, त्याचे रिश्तेदार हे जर मोजले महाराष्ट्रात तर अ, बारा कोटीमध्ये आम्ही समथिंग सव्वा कोटी, दीड कोटी आहोत. आणि सैनिकाला सन्मानजनक ग्रामपंचायत ते संसद पत्र सन्मानाचं स्थान मिळावं ही आमची आग्रहाची मागणी आहे. अकरा वर्ष झाले सैनिक चळवळ आम्ही चालवतो आहोत की आमची मागणी तीच आहे की सैनिकाला सन्मानजनक स्थान मिळालं पाहिजे. आणि जे आज मला सांगताना इथं आनंद होतोय, सध्या विद्यमान सरसेनापती जनरल उपेंद्र the- द्विवेदी साहेब परवा बोलले की उपलब्ध सैनिक शक्तीचा वापर राष्ट्रनिर्माणमध्ये होऊ शकतो. आता कशा पद्धतीने होऊ शकतो याचं विश्लेषण माझ्यासारखा सैनिक करू शकतो. आता काल परवाच पेपरला बातमी आली की जे शिक्षक आहेत आपले माध्यमिक आणि प्राथमिक, यांना अशासकीय एकशे तेवीस पद्धतीची कामं शिक्षकांना करावी लागतात. ही निवडणूक बंदोबस्त असेल, घरोघरची लोकसंख्या मोजणी असेल, ही कामं जर आम्हा माजी सैनिकांना दिली तर ही कामं आम्ही नेटानं प्रामाणिकपणे पार पाडू. ही ग्वाही मी या अ, स वाहिनीच्या माध्यमातून आदरणीय प्राईम मिनिस्टर, अ, आमच्या संरक्षण दलाच्या सुप्रीमो आदरणीय राष्ट्रपती महामहिमा श्रीमती द्रौपदी मुर्मूजी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांना देऊ इच्छितो की निवृत्त सैनिक शक्ती कसा वापर विधायक शक्तीसाठी व्हावा. निवडणूक काळात पूर आला, भूकंप आला, महापूर आला, अ, कोरोना आला, आम्ही माजी सैनिक शासनाला सहकार्य करायला तयार आहोत. याची दखल, याची सुरुवात पुरोगामी जिल्हा कोल्हापुरातून सुरुवात होईल आणि कोरोना काळात कोल्हापूरकरच पहिल्यांदा कोरोना दूत म्हणून उतरले, हा इतिहास आहे, हा मिटवता येणार नाही आहे. यापुढच्याही काळात माजी सैनिक शक्ती राष्ट्राला मदत करण्यासाठी तयार आहे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. Salute Sargam musical group, salute Kolhapur जिल्हा federation. Thank you, good night, शुभरात्री.
सर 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 आपलं नाव सांगा आणि आपल्या टीमचे नावं सांगा. टीममध्ये आपल्या को- कोण कोण आहेत त्यांची नावं सांगा.
मी स्वतः चंद्रहार पाटील, निवृत्त माजी सैनिक, एकशे नऊ इन्फंट्री बटालियन, टी एट टेंबला हिल्स, कोल्हापूर. त्याचबरोबर या वृत्तवाहिनीचे वार्ताहर शिवाजी चव्हाण, त्यांच्या सौभाग्यवती रुपाली चव्हाण, त्याचबरोबर रत्नाकर तिराळे, आमचे ज्येष्ठ अ, पलटणचे सर्वोच्च सेवा दिलेले सुभेदार मेजर रावसाहेब नाटकुळे साहेब, विजय भोसले साहेब, सुभेदार मेजर गजानन चव्हाण साहेब, आम्ही सर्व सैनिक वर्तुळातली माणसं आहोत आणि सरगम म्युझिकल ग्रुपला आम्ही लक्ष लक्ष धन्यवाद देतो. त्याचबरोबर समीर खानोलकर साहेब, विजय पाटील साहेब, रावसाहेब नाटकुळे साहेब, संजय माने साहेब, मारुती पाटील साहेब, तमाम टीम, बी टी पाटील साहेब जे लोकसभेला उभा राहिले होते, या सर्व सैनिक मान्यवरांना आमचा सल्यूट राहील की सैनिक चळ.